कॉमन न्यूज सदैव सर्वांच्या जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा ऑस्टिओजेनेसिस इम्परफेक्टा या अत्यंत दुर्मिळ अनुवांशिक विकाराने त्रस्त रघुसुंदरम यांनी घेतले साईंचे दर्शन श्री साईबाबा समाधीचे दर्शन घेण्यासाठी आलेल्या साई भक्त रघुसुंदरम यांचा श्री साईबाबा संस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गोरक्ष गाडिलकर यांच्या हस्ते त्यांना सन्मानित करण्यात आले रघुसुंदरम हे ऑस्टिओजेनेसिस इम्पर्फेक्टा या अत्यंत दुर्मिळ अनुवांशिक विकाराने त्रस्त असूनही साईसेवेच्या कार्यात त्यांचे योगदान उल्लेखनीय आहे या आजारामुळे त्यांच्या शरीराची हाडे सहज फ्रॅक्चर होतात सांधे सैल असतात आणि उंचीवर मर्यादा येते तरीही त्यांनी आपल्या आयुष्यातील सर्व संकटांवर मात करत श्री साईबाबांच्या शिकवणुकीचा प्रसार आपले ध्येय मानले आहे सुमारे पंधरा वर्षांपूर्वी एका अपघातानंतर त्यांना आलेल्या आध्यात्मिक साक्षात्काराने त्यांच्या जीवनाला नवी कलाटणी मिळाली त्यांनी श्री साई सच्चरित्राचे रोज पारायण करण्याची नित्य दिनचार्य अंगीकारली इतकेच नव्हे तर त्यांनी साई भक्तांचा सामूहिक प्रार्थना समूह स्थापन करून शेकडो भाविकांना साई मार्गाशी जोडले साई संदेशाचा प्रचार प्रसार करत असताना त्यांनी श्री साई सच्चरित्राच्या तामिळ भाषांतर व संपादन कार्यातही मोलाचा सहभाग दिला आहे दरवर्षी शिर्डी येथे येऊन श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेणारे रघुसुंदरम आपल्या कमाईतील मोठा हिस्सा साई संस्थानला देणगी स्वरूपात अर्पण करतात ही त्यांची सेवा भाविकांना अतिव प्रेरणा देणारी आहे संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गोरक्ष गाडिलकर यांनी रघुसुंदरम यांच्याशी संवाद साधत त्यांच्या निष्ठेचे आणि सेवाभावाचे कौतुक करत त्यांचा सत्कार केला संकटांवर मात करत अध्यात्माच्या आधाराने समाजसेवा करणाऱ्या रघुसुंदरम यांचे कार्य खरोखरच श्री साईबाबांच्या श्रद्धा आणि सबुरी या शिकवणीचे ज्वलंत उदाहरण ठरते कॉमन न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी कविता भराटे शिर्डी